सन 1902 लंडनला सातव्या एडवर्ड बादशहाच्या राज्यारोहण सोहळ्यासाठी शाहू महाराजांना निमंत्रित करण्यात आलं. शाहूराजे लंडनला पोहोचले सुद्धा. राज्यारोहणाचा सोहळा आटपून ज्यावेळी शाहू महाराज आजूबाजूचा परिसर फिरून पाहत होते, त्यावेळी त्यांनी रोम शहरातल्या ऑलिम्पिक कुस्ती मैदानाला भेट दिली. या विशिष्ट मैदानात एकाच वेळी अनेक खेळाडू वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळत होते आणि हजारो प्रेक्षक त्या मैदानात बसून त्या खेळांचा आनंद घेत होते. शाहूराजांना सुद्धा आपसुकच वाटलं की अशा पद्धतीचं एखादं मैदान माझ्या कोल्हापुरात सुद्धा असलं पाहिजे. आणि त्याच धर्तीवरती 1907 साली शाहू महाराजांनी कोल्हापुरात खासबाग मैदान उभारलं सुद्धा. मित्रांनो, विचार करा, एवढ्या मोठ्या संस्थानाचा राजा आहे, एवढा प्रचंड पैसा जवळ आहे, परदेशात गेलेला आहे. मनात आला असतं तर झाडी, डोंगर, हॉटेल बघत फिरू शकला असता. पण परदेशात गेल्यानंतर सुद्धा माझ्या संस्थानातल्या रयतेसाठी काय करता येईल याचा अहोरात्र विचार करणारा राजा म्हणजे लोकराजा छत्रपती शाहू महाराज. धन्यवाद.